नमो बुद्धाय, सप्रेम जय भीम. Aarvikar Tech चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून विपश्यना याबाबतची माहिती. आपण जर या व्हिडिओवर नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. असेच नवनवीन व्हिडिओ आपणापर्यंत पुन्हा पुन्हा येत राहतील. तर करूया सुरू. सर्वप्रथम विपश्यनाबाबतची माहिती आपण घेऊया. आपल्याला विपश्यना कशी करायची ते थोडक्यात या व्हिडिओमधून आपणास सांगितलेले आहे. सर्वप्रथम आपण सायलेंट म्हणजे शांत ठिकाणी आपण आसन ग्रहण करावे. अशा ठिकाणी वातावरण, आवाज, गोंगाट इत्यादी नसेल तर आणखी चांगले होईल. सर्वप्रथम आपण आसनस्थ झाल्यानंतर प्रथम हलकेच डोळे मिटा आणि शरीराला शांत करा. आपले हात मांडीवर ठेवा आणि हळूहळू मनाला स्थिर होऊ द्या. स्थिर झाल्यानंतर सर्वप्रथम आनापान प्रक्रिया सुरू करावी. आनापान म्हणजेच श्वास आत घेणे आणि श्वासाला बाहेर सोडणे. केवळ श्वासावर लक्ष ठेवायचे. श्वास आत येतो, श्वास बाहेर जातो, या क्रियेकडे आपल्याला आता लक्ष द्यायचे आहे. आपण आपल्या स्वतःवर पूर्ण लक्ष ठेवायचे आहे. श्वास आत घेताना आणि श्वास बाहेर सोडताना तो निरीक्षण करा आणि त्यावर फक्त नियंत्रण ठेवू नका. जसा आहे तसाच राहू द्या. श्वास जसा येत असेल नैसर्गिक त्याप्रमाणेच नैसर्गिकरित्या तो बाहेर सोडावा. श्वासाला रोखून ठेवू नका किंवा स्वतःवर जबरदस्ती करू नका. नॅचरल नैसर्गिक जसा आहे त्याप्रमाणे श्वास हा चालू राहू द्या. श्वास येत असताना श्वास कधी लांब तर कधी छोटा असा श्वास येत राहील तर त्यावर लक्ष ठेवा. मनामध्ये अनेक प्रकारचे विचारांचे काहूर पेटेल. कधीकधी मागील जुन्या आठवणी जागृत होतील, परंतु त्याकडे आपण अजिबात लक्ष न देता आपण श्वासावर लक्ष ठेवा. पुन्हा पुन्हा श्वासावर लक्ष केंद्रित करा. आपल्या नाकाच्या टोकाला कधीकधी श्वास घेताना थंड जाणीव होईल, तर कधी श्वास सोडतेवेळी नाकाच्या द्वाराजवळ उष्णपणा जाणवतो, कधी उबदारपणा जाणवतो. त्या संवेदनाचा फक्त अनुभव घ्या, प्रतिक्रिया अजिबात नको. आता आपणास हे क्रिया झाल्यानंतर थोड्या वेळाने आपणास आता शरीराकडे वळायचे आहे. आपल्या डोक्याच्या टाळूपासून ते पायाच्या बोटापर्यंत संपूर्ण शरीराचे निरीक्षण करावयाचे आहे. कधीकधी आपल्या शरीराच्या काही काही भागात हलक्या स्वरूपाच्या किंवा तीव्र स्वरूपाच्या वेदना जाणवतात, त्याकडे लक्ष द्या. शरीरावर कधीकधी काही ठिकाणी जडपणा जाणवतो, तर काही ठिकाणी खाज आल्यासारखे वाटते, तर काही ठिकाणी हलकेपणा जाणवतो. हे संपूर्ण आपल्याला निरीक्षण करायचे आहे. आपणास सर्व बघायचे आहे, यावर कुठलीही प्रतिक्रिया नको, कारण हे सर्व घडतंय ते सतत बदलणारे आहे, कायम राहत नाही. म्हणून हे सर्व दुर्लक्ष करायचे आहे आणि आपल्या श्वासावर लक्ष केंद्रित करायचे आहे. श्वास येत आहे, श्वास जात आहे, मन हळूहळू स्थिर होत आहे आणि तुम्ही ही क्रिया सतत शांत वातावरणात जोपर्यंत करत राहणार आहेत तशी तशी तुमच्या शरीरामध्ये तुमच्या श्वासाच्या प्रक्रियेवर तुम्हाला सराव झाल्यानंतर त्यामध्ये आणखीनच त्यामध्ये फरक पडून जाईल. शक्यतो ही क्रिया सकाळी चार ते सहा या शांत वातावरणात आपण ही क्रिया केल्यास आपल्याला या क्रियेचा भरपूर लाभ होणार आहे आणि मनातील विकार संपूर्ण नष्ट होणार आहेत. अशीच क्रिया दररोज चालू ठेवण्यासाठी नित्यनियमाने सकाळी उठून किंवा शांत ठिकाणी रात्रीच्या वेळीसुद्धा सायंकाळी आपण ही क्रिया करू शकतो. तसेच हा बांधवांनो व्हिडिओ आवडल्यास हा व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. असेच नवीन नवीन व्हिडिओ आपणापर्यंत येत राहण्यासाठी Aarvikar Tech चॅनल या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. नमो बुद्धाय. जय भीम. नमो बुद्धाय. सप्रेम जय भीम. Aarvikar Tech चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून विपश्यना याबाबतची माहिती.
आपण जर या व्हिडिओवर नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. असेच नवनवीन व्हिडिओ आपणापर्यंत पुन्हा पुन्हा येत राहतील. तर करूया सुरू. सर्वप्रथम विपश्यनाबाबतची माहिती आपण घेऊया. आपल्याला विपश्यना कशी करायची ते थोडक्यात या व्हिडिओमधून आपणास सांगितलेले आहे. सर्वप्रथम आपण सायलेंट म्हणजे शांत ठिकाणी आपण आसन ग्रहण करावे. अशा ठिकाणी वातावरण, आवाज, गोंगाट इत्यादी नसेल तर आणखी चांगले होईल. सर्वप्रथम आपण आसनस्थ झाल्यानंतर प्रथम हलकेच डोळे मिटा आणि शरीराला शांत करा. आपले हात मांडीवर ठेवा आणि हळूहळू मनाला स्थिर होऊ द्या. स्थिर झाल्यानंतर सर्वप्रथम आनापान प्रक्रिया सुरू करावी. आनापान म्हणजेच श्वास आत घेणे आणि श्वासाला बाहेर सोडणे. केवळ श्वासावर लक्ष ठेवायचे. श्वास आत येतो, श्वास बाहेर जातो, या क्रियेकडे आपल्याला आता लक्ष द्यायचे आहे. आपण आपल्या स्वतःवर पूर्ण लक्ष ठेवायचे आहे. श्वास आत घेताना आणि श्वास बाहेर सोडताना तो निरीक्षण करा आणि त्यावर फक्त नियंत्रण ठेवू नका. जसा आहे तसाच राहू द्या. श्वास जसा येत असेल नैसर्गिक त्याप्रमाणेच नैसर्गिकरित्या तो बाहेर सोडावा. श्वासाला रोखून ठेवू नका किंवा स्वतःवर जबरदस्ती करू नका. नॅचरल नैसर्गिक जसा आहे त्याप्रमाणे श्वास हा चालू राहू द्या. श्वास येत असताना श्वास कधी लांब तर कधी छोटा असा श्वास येत राहील तर त्यावर लक्ष ठेवा. मनामध्ये अनेक प्रकारचे विचारांचे काहूर पेटेल. कधीकधी मागील जुन्या आठवणी जागृत होतील, परंतु त्याकडे आपण अजिबात लक्ष न देता आपण श्वासावर लक्ष ठेवा. पुन्हा पुन्हा श्वासावर लक्ष केंद्रित करा. आपल्या नाकाच्या टोकाला कधीकधी श्वास घेताना थंड जाणीव होईल, तर कधी श्वास सोडतेवेळी नाकाच्या द्वाराजवळ उष्णपणा जाणवतो, कधी उबदारपणा जाणवतो. त्या संवेदनाचा फक्त अनुभव घ्या, प्रतिक्रिया अजिबात नको. आता आपणास हे क्रिया झाल्यानंतर थोड्या वेळाने आपणास आता शरीराकडे वळायचे आहे. आपल्या डोक्याच्या टाळूपासून ते पायाच्या बोटापर्यंत संपूर्ण शरीराचे निरीक्षण करावयाचे आहे. कधीकधी आपल्या शरीराच्या काही काही भागात हलक्या स्वरूपाच्या किंवा तीव्र स्वरूपाच्या वेदना जाणवतात, त्याकडे लक्ष द्या. शरीरावर कधीकधी काही ठिकाणी जडपणा जाणवतो, तर काही ठिकाणी खाज आल्यासारखे वाटते, तर काही ठिकाणी हलकेपणा जाणवतो. हे संपूर्ण आपल्याला निरीक्षण करायचे आहे. आपणास सर्व बघायचे आहे, यावर कुठलीही प्रतिक्रिया नको, कारण हे सर्व घडतंय ते सतत बदलणारे आहे, कायम राहत नाही. म्हणून हे सर्व दुर्लक्ष करायचे आहे आणि आपल्या श्वासावर लक्ष केंद्रित करायचे आहे. श्वास येत आहे, श्वास जात आहे, मन हळूहळू स्थिर होत आहे आणि तुम्ही ही क्रिया सतत शांत वातावरणात जोपर्यंत करत राहणार आहे तशी तशी तुमच्या शरीरामध्ये तुमच्या श्वासाच्या प्रक्रियेवर तुम्हाला सराव झाल्यानंतर त्यामध्ये आणखीनच त्यामध्ये फरक पडून जाईल. शक्यतो ही क्रिया सकाळी चार ते सहा या शांत वातावरणात आपण ही क्रिया केल्यास आपल्याला या क्रियेचा भरपूर लाभ होणार आहे आणि मनातील विकार संपूर्ण नष्ट होणार आहेत. अशीच क्रिया दररोज चालू ठेवण्यासाठी नित्यनियमाने सकाळी उठून किंवा शांत ठिकाणी रात्रीच्या वेळीसुद्धा सायंकाळी आपण ही क्रिया करू शकतो. तसेच हा बांधवांनो व्हिडिओ आवडल्यास हा व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. असेच नवीन नवीन व्हिडिओ आपणापर्यंत येत राहण्यासाठी Aarvikar Tech चॅनल या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. नमो बुद्धाय. जय भीम.